हां.
वरपगाव भूमिपुत्रावर आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज खास व्यक्ती परिचय मी आपल्याला देणार आहे. खरं तर कदाचित पंचेचाळीस वर्षांनंतर मी एका वरपगावच्या भूमिपुत्राला आज भेटतो आहे आणि ते आहेत सुदामराव बंकटराव देशमुख. आपण बघू शकताय, खूप दिवसानंतर त्यांना या ठिकाणी आज भेट होते. खरं तर अमळनेरला आम्ही एका लग्न विवाह सोहळ्यासाठी जात असताना, चाळीसगावहून जात असताना खास आमच्या सुदामदाजीची भेट झालेली या ठिकाणी. एक काळ होता, वेळ गेलेला आहे, मात्र एक काळ होता, आपल्या सगळ्यांना माहिती, आठवणी फक्त बाकी आहेत. वरपगावच्या या पूर्ण देशमुख परिवारामध्ये बंकट नानांचा एक परिवार होता, ज्या ठिकाणी श्रीनिवास देशमुख अर्थात आम्ही सिरणस देशमुख असं म्हणायचं. त्यानंतर जे सगळाच परिवार आणि त्याच्यातलं एक जे काही सगळ्यात लहान आहे आपण म्हणूया, जे की सुदामराव देशमुख हे होते. आज त्यांचा चिरंजीव वैभव बी सोबत आलेला आहे. खास आम्ही इथे येणं म्हणून आमचे बंधू पांडुरंगराव भोसले उर्फ नाना यांनी हा भेटीचा योग या ठिकाणी आणला. भूमिपुत्रांना यासाठी मला दाखवायचं की खूप आपण आपापल्या ठिकाणी खूप पुढे गेलेलो आहोत, परंतु माणसं खूप दूर असल्यामुळं अनेक वेळा भेटी होत नाहीत. म्हणून मलाही मोह आवरला नाही की हा एक छोटा व्हिडिओ करून खास आपल्यासाठी या ठिकाणी. खरं तर सुदामराव देशमुख यांना आंबेजोगाईला जी शिकायला होती ना त्या काळी, हे सगळी मंडळी त्यांना अगदी जवळून ओळखते आहे किंवा त्यांच्या आठवणी कदाचित जागा होती. बरोबर आहे ना? काय सांगाल थोडस आठव, आंबेजोगाईला तुमचं आपण होतो, काय सांगाल याबद्दल, कसा होता काळ?
हा. अंबाजोगाईचा काळ आपला कसा काढला आपण आपल्यालाच माहिती.
हा, परिस्थिती खूप बिकट होती आहे का नाही? आणि शिक्षण एका ठिकाणी रूम सतत बदलावा लागायच्या, कधी कधी किराया द्यायचा प्रॉब्लेम,
परिस्थिती प्रॉब्लेम.
बरोबर आहे का नाही? म्हणजे आपल्या सगळ्यांचं आहे. आणि त्या ह्याच्यात खरं तर आपण म्हणजे परिस्थितीवर मात करून पुढे जात राहिलो, परंतु तुमची आठवण तुमच्या जनरेशन मध्ये, किंवा आम्ही तर लहान होतो थोडं तुमच्यापेक्षा, हा
तुम्ही लहान आहे.
ग्रुपवर टाकणार आहेत ते फोटो.
हा मुद्दाम आपल्या हे कशासाठी आपल्या
वरपगावचा ग्रुप आहे
हा, आहे ना.
वरपगाव भूमिपुत्र ते पण आहे.
पूर्ण महाराष्ट्रात आहे.
बघा
भूमिपुत्रांनो, नक्कीच आपण दूर दूर राहतोय, परंतु जी माणसं आहेत ना, काळ बदलत गेलेला असला तरी प्रत्येकानं आपल्या ठिकाणी प्रगतीपथावर गेले. सध्या काय करताय इथं?
सध्या आपण प्लॉट
प्लॉटिंगचा प्लॉटिंगचा व्यवसाय करतायत ते सध्या इथं. मला वाटतं नाना त्यावेळेस सांगायचे, खानदेशची दोन सुपुत्रांची त्यांच्या सासरवड्या असायच्या. त्यावेळेस खरोखर वरपगावकरांना एक आकर्षण असायचं की मराठवाडा सोडून खानदेशामध्ये नानांचा म्हणजे सा सासरवाडी सुदामरावाची आणि बुवासाहेब ज्यांना आपण आम्ही उभा साहेब असं म्हणायचं, यांच्या सासरवाड्या असायच्या आणि मग ते गावाला खरोखर आकर्षण असायचं. तर आता प्लॉटिंगचा व्यवसाय, मुलं वगैरे किती आहेत?
एक मुलगा, एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी. मुलीचा विवाह झाला असेल, लग्न झालंय. कुठं दिली मुलगी?
बस.
इथंच पिंपरखेडला, म्हणजे चाळीसगावच्या जवळच गाव आहे असं. आणि चिरंजीवाचा विवाह झाला बाकी आहे असं.
नाही, बाकी
तर अशा प्रकारे सुदामदाजीची अगदी धावत्या या वे म्हणजे रस्त्यावर असताना धावती भेट त्यांची आम्ही घेतली आणि खरोखर आनंद वाटला. बघा, आम्ही किती प्रगती केली तरी हा आपण बघू शकता की चाळीसगावच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते खास आम्हाला परिवाराला भेटायला आले, कारण मी आपल्याला म्हणल्याप्रमाणे आम्ही अमळनेरला एका लग्न समारंभात जातोय आणि त्यांची भेट या ठिकाणी होते.
पुतळा हे घे मागचा आहे, पुतळा हे घे मागचा.
खरोखर आनंद वाटला त्यांना भेटून. नक्की
ताईला म्हणलं गावाला.
घरी जाऊ.
पुढं संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम.
मग हे बी जळगाव जिल्ह्यामध्ये.